नमस्कार सगळ्यांना, मी yogesh londhe आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो पोल्ट्री व्यवसाय आणि मार्गदर्शनामध्ये. आपला मागचा लॉट एकदम उत्तम आणि उत्तम गेलेला आहे. आपण कंपनीचे पक्षी घेतले होते, कंपनीचा आपण व्यवस्थित लॉट सांभाळलेला आहे आणि आपल्याला 5000 पक्षी आपण टाकले होते. तर 300 मॉर्टॅलिटी झाली होती टोटल 50 दिवसामध्ये आणि 50 दिवसामध्ये 300 मॉर्टॅलिटी होऊन 4700 पक्षी आपण आऊट केला होता, म्हणजे आऊट म्हणजे आपण घालवला होता. तर आपली साईज लागली होती 3300. तर आपल्याला कंपनीने जवळजवळ 92,000 रुपये चेक काढलेला आहे. आता आपण परत पक्षी कंपनीचा मागवलेला आहे आणि दुपारचा मागवलेला आहे, कारण का तर पक्षी स्टेबल व्हायला आपल्याला वेळ भेटतो. पक्षी खाण्यापिण्याला सुरुवात करतो, संध्याकाळपर्यंत खायचं पिलचं कळून जातं. आणि जर रात्रीचा पक्षी आला तर पक्षी जास्तीत जास्त असा गोळा व्हायला सुरुवात होतो, कारण थंडीचे दिवस चालू आहे. त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा. आणि माझ्या जे काय असे नवीन नवीन प्रयोग, गावठी प्रयोग असतील, घरगुती असतील, तुम्हाला अँटीबायोटिक असतील, सगळे काही व्हिडिओ मी तुम्हाला देत असतो. त्यामुळे तुम्ही मला पहिलं म्हणजे पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईब करा, कारण पोल्ट्री व्यवसायाचे जे काय मी तुम्हाला नवीन नवीन प्रयोग दाखवणार ते तुम्हाला लवकरात लवकर भेटावे यासाठी तुम्ही मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. असंच प्रेम राहू द्या, मी असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ टाकू. तुम्ही माझं हे सेटअप पाहू शकता. आपण असे चौकोनी गेलेले आहेत, राऊंड केलेले नाही आहेत, आपण चौकोन तयार केलेले आहेत, त्याच्यात हे पक्षी आत्ता सोडलेले आहेत. तुम्ही असेच नवीन नवीन व्हिडिओ मला पाहत राहा आणि मला तुम्ही सपोर्ट करा. मी तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.